हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज आहे संडे. ब्लॉग थोडा लेटच येतोय, पण हा ज्या दिवशीचा ब्लॉग आहे तो आहे संडेचा. आणि आमचं असं ठरलं की चला आपण फिरायला जाऊयात, कारण इकडचं वातावरण कधी काय होईल काही समजे नाही, म्हणजे कधी ऊन पाऊस असं चाललेलं आहे. तर हे म्हटले चला आपण जाऊयात. इथं जवळच एक तासाच्या डिस्टन्सवर सिटी आहे, सिटी म्हणजे यांचा जिल्हा आहे, तिथे जाऊयात. तर त्याच्या आधी हे नव्हते तेव्हा मी एक दोन वेळा गेली होती, म्हणजे स्पेशली गाडी करून. श्री सारखा पप्पा गाडी आणायला चला, पप्पा गाडी आणायला चला, पप्पा गाडी आणायला चला, एवढं श्रीचं असतं. एवढ्या त्याच्याकडं गाड्या आहेत, आता मी तुम्हाला सांगू पण शकत नाही गाड्या किती आहेत, तरीसुद्धा त्याला गाड्या पाहिजेच असतात. त्यानंतर मग ते म्हटले की चल आपण जाऊयात, त्याला घेऊन येऊयात, कारण ह्याच्या आधी तू घेऊन आली पण मी घेऊन येऊयात. लास्ट टाईम मी गेले होते तेव्हा ही सॅक घेऊन आले होते छोटीशी, म्हणजे जेव्हा कुठं बाहेर जायचं असेल तेव्हा श्रीच्या वस्तू वगैरे घेऊन जायला, पाण्याची बॉटल म्हणा किंवा खाऊ रुमाल ह्या घेऊन जाण्यासाठी बरं पडतं. मग मी ती आणलेली, किती 299 रुपयाला का काहीतरी मला भेटलेली, पण छान होती. म्हणजे त्याच्यामध्ये 3-4 तर कमसे कम कप्पे वगैरे आहेत. आणि मी आज त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सामान भरलेलं जे की बसलं होतं. आणि आमच्या श्रीला एवढी जायची काय होती की पावडर लावत नव्हता, काहीच नाही, नुसतं चला चला चप्पल घाला, चप्पल घाला, चप्पल घाला, एवढंच त्याचं असतं. आणि तो आजकाल एवढा दमवायला लागलाय ना, माझं तर सोडा, मला तर त्याने पूर्णच दमवून काढले. पण त्याच्या पप्पांना पण त्यांनी हे आणले. त्याचे पप्पा म्हणतायत कशी सांभाळतेस काय माहिती, एवढा श्री दमवतो बासच. एखाद्या गोष्टीचा जर हट्ट धरला ना, जोपर्यंत ती गोष्ट होत नाही तोपर्यंत तो काय हट्ट सोडतच नाही. आता तो म्हणतोय चावी घ्या, चावी घ्या, चला चला. तर चला आजचा ब्लॉग बघूयात कसा होतोय कसा नाही. आणि 2 महिन्यापूर्वी मी ड्रेस स्टिच करायला टाकले होते, तर ते फायनली आज मला मिळणार आहेत. ते पण मिळत आहेत का नाही मला माहीत नाही. तर म्हणजे ड्रेस मटेरियल घेतलं होतं आणि जे की आता ते स्टिच केलेलं आहे ते फक्त मला आणायचं आहे जाऊन. ह्याच्या आधी पण मी एक येलो ड्रेस घातलेला, एक ग्रीन कलरचा होता. त्याच्यासाठी मला बऱ्याच कमेंट्स आल्या की लिंक दे, लिंक दे. तर ॲक्च्युली ते ड्रेस मटेरियल मी ऑफलाईन घेतलेले आहेत आणि त्यानंतर ते स्टिच केले, त्यामुळे त्याची काही लिंक वगैरे नाही आहे. आणि मला तोंडामध्ये एवढा भयंकर जर उमटलेला आहे ना, मला ना काय खायला येतं आहे ना काय, एवढा विकनेस आला त्यात श्री दमवतोय. सर्दी, पाऊस, श्री आणि घरातले कामं, हे सगळं काही मला मॅनेजच होईना झाले. तर ठीक आहे, आता घरी जाणार आहे आणि थोडंसं रिलॅक्सेशन घेणार आहे. असं मी ठरवलं होतं की फौजी आल्यानंतर मला खूप बरं वाटेल, मला रिलॅक्स भेटेल, पण काय कशाचं काय रिलॅक्सेशनच भेटेना. श्री पप्पा झाले की मला दमवतोय, मी झाले की पप्पांना दमवतोय, काय सोडू नाहीच.
तर बघूयात आजचा दिवस कसा जातोय कसा नाही, कारण असं असं मनात होतंच की आपण जाऊ आणि पाऊस नको व्हायला. पावसाचा एक फिक्स टाईम आहे, दुपारी 3 वाजले की ढग यायला चालू होतात आणि 5 वाजता, 4, 4:30, 5 वाजता एवढा जोरात आणि भयंकर पाऊस येतो ना की बासच. एवढा इथं पाऊस आहे ना, आता ह्यांना गरजच नाही नदी नाले ह्या सगळ्या गोष्टींची, ह्यांना पाऊसच एवढा आहे की बासच. आता मी म्हटलं ना, ही जी मी सॅक घेतली होती त्यामध्ये घेतलेली ही त्याची वॉटर बॉटल. आता मी श्रीला पाणीसुद्धा गरम करून थंड करते पिण्यासाठी, कारण पावसाने खूपच थैमान घातलेलं आहे. त्यानंतर एक छोटासा टिफिन आणला होता मी मागच्या वेळेसच मॉलमधून त्याच्यासाठी, त्यामध्ये त्याचं खायचं सामान घेतलं, म्हणजे खाऊ घेतला. त्यानंतर रुमाल हा एक त्याचा मोठा आणि जो मी आतमध्ये टाकला तो त्याची छोटी साईज. त्यासोबत माझी पर्स, एक दोन त्याच्या जे पॅन्ट होत्या त्याही घेतल्या. तसं डायपर घातलं होतं पण ठीक आहे, असाव्यात म्हणून घेतल्या. आता मला बऱ्याच कमेंट येतात स्ट्रेच मार्कसाठी काही कर, स्ट्रेच मार्कसाठी काही कर. तर हे असे पहिले मला भयंकर स्ट्रेच मार्क होते, जे आता पुढचे पुढचे थोडेसे कमी आलेले आहेत. तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला हे करायचं असेल तर 8983633820 या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा, तिथे तुमची ऑर्डर बुक करा. हा जो रिझल्ट आहे तो मला एका महिन्यात आलेला आहे. आणि जर तुम्हाला अजून डिटेल्समध्ये जर ह्याची माहिती पाहिजे असेल ना, तर इंस्टाग्राममधले आपले स्टोरी हायलाईट्स किंवा रील्स पहा, त्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी गोष्टींचे रिव्ह्यूज पाहायला मिळतील. त्यासोबत अजून कोणकोणते प्रोडक्ट आहेत तेही पाहायला मिळतील. स्ट्रेच मार्क्स क्रीमचा एक महिन्यातील रिझल्ट आणि रिव्ह्यू माझा ओन तोही तुम्हाला पाहायला मिळेल.
घाल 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 घाल.
अहो गरम कसलं होतंय, ऊन पडलंय बाहेर. अहो, टोपी घालू, टोपी. तुला नेणार नाही पप्पा, चालले ऑटो. घाल घाल. घाला त्याला, घाला त्याला. बेबी ओके ओके कर, ओके मम्मा. श्री इकडं बघ.
मम्माला बाय बाय.
नो, मी येणार आहे. चलो, हेल्मेट घाला.
श्रीने शेवटी रडून रडून ते जॅकेट घातलंच आणि आज सकाळी ऊन पडलं होतं आणि संध्याकाळी पाऊस तर डेफिनेटली पडणारच गेटवर हे एंट्री करेपर्यंत.
जा जा चुचुकडं.
गेला.
पोहोचल्यानंतर आलो जेवण करण्यासाठी. हैदराबादी बिर्याणी म्हणून एक छान रेस्टॉरंट आहे, तिथं आलो, कारण भूक एवढी लागली होती. सकाळी पोटभर नाश्ता करून तर आलोच होतो, पण तिथं आल्यानंतर भूक मात्र लागणारच. त्यानंतर मग आमची ऑर्डर येईपर्यंत म्हटलं श्रीला चारून घ्यावं. मी घरून श्रीसाठी खाऊ आणलाच होता. मी त्याच्यासाठी मसाले भात बनवला होता आणि तो त्याला चारत होते. तो आता बऱ्यापैकी आपण जे खातो ते खातो, जास्त नाही पण बऱ्यापैकी तर खातोच खातो. पण त्याचे खायचे एवढे नखरे आहेत ना, त्याला खायला घालणं म्हणजे इतकं मुश्किलीचं काम आहे की बासच, तो खाता खात नाही काय. त्यानंतर आम्ही मागवली होती चिकन बिर्याणी. ॲक्च्युली हा संडेचा ब्लॉग आहे, तो थोडासा लेट पोस्ट होतोय.
बिसलरी बिसलरी.
टेस्ट तर छान होती, याच्यापेक्षा घरीच मी भारी बनवते. त्यानंतर इथे एक सेल लागला होता, तो सेल पाहण्यासाठी आलो. इथली सेलची गंमत म्हणजे इथं खूप स्वस्त भेटतं, 150 रुपये 200 रुपये, म्हणजे आपली जशी तुळशीबाग असते ना तसं. पण मला काहीच आवडलं नाही, कारण मी आता ठरवलं आहे की शॉपिंगवर थोडासा कंट्रोल ठेवायचा, कारण शॉपिंग हे आउट ऑफ कंट्रोल चालली आहे.
आता आलेलो आहोत श्रीसाठी शॉपिंग करायला.
दाबू का बटन? दाबलं.
चला आलं, चला. आता फक्त श्रीची गंमत बघायची.
बाबू संपा नाही, चला चल बोट पकडा
काय पाहिजे श्री? गाडी नाहीये, संपा गाडी, संपा.
या खाली जाऊन घेऊया गाडी. हा या.
इकडे पप्पांच्या इकडे गाडी आहे. इकडे पप्पा बघ काय म्हणतात. इकडे ये. गाडी घ्यायची की इकडची घ्यायची? छोटू गाडी घ्यायची, छोटू गाडी. हा ये. ये इकडे.
ভালো লাগে না।
श्री, ते एका दिवसात तू तोडलंय. नका तसलं काय घेऊ.
हे फुग्यांचं आहे ना?
हा, नको तसलं काय.
ठेव तू ते, ठेव ठेव ठेव.
मला नाही येत खोलायला गाडी. ते ठेवून दे.
ठीक आहे.
तर आम्ही रविवारी बाहेर गेलतो. त्यानंतर मंगळवारी आता मी ड्रेस कोणकोणते घेतलेले ते दाखवते, कारण स्टिचच नव्हते करून झाले. हे ड्रेस घेतलेले मी 2 ते 3 महिने झाले असतील. त्यानंतर आज मला स्टिच करून भेटलं. तिकडं स्टिचिंगचा एवढा प्रॉब्लेम आहे ना बासच. हा एक सुंदर असा हे सगळे ड्रेस मटेरियल आहेत, छान आहे आणि या सगळे मी 700 रुपयाला घेतले आहेत. आता काही काही मला परवडले आणि काही काही ते 700 रुपयाच्या याच्या नाहीच आहेत, म्हणजे पूर्णपणे माझा त्यामध्ये लॉस झालेला आहे. त्याच्या पॅन्ट्स ज्या आहेत त्या एकदम सिम्पल स्टिच केलेल्या आहेत. त्यानंतर म्हणजे याच्या ओढणी खूप भारी आहेत. आता ओढणी मी आतमध्ये ठेवून दिली आणि मला कमेंट पण आली की घरी कधी जाणार आहे. आता घरी कधी जाणार आहे ह्यात मलाच माहीत नाही, कारण आमचं सगळं सुट्टीचं प्लॅनिंगच गडबडते. जवळजवळ 5 महिने झाले असतील मी घरी गेली नाही आणि घरच्यांपासून एवढं लांब मी कधीच राहिली नाही. त्यानंतर हा एक ड्रेस आहे, हा थोडासा नेट मध्ये आहे, सुंदर आहे, जो की मी स्टिच करून घेतलेला आहे आणि त्याची पॅन्ट ही अशी सिम्पल आलेली आहे. हा याला दिलता. त्यानंतर हा एक ड्रेस, हे सगळे 700 रुपयाला घेतलेले आहेत बरं का. आणि 2 कॉटनचे घेतलेले, त्या आधी स्टिच करून मी ते किती वेळा घातले, पण हाही सुंदर आहे. म्हणजे हे सगळे 700च्या मानाने ओकेमध्ये भेटलेत, पण मला ह्या ड्रेसमध्ये थोडीशी गडबड वाटते, कारण हा तर स्कूलचा युनिफॉर्म वाटतोय. म्हणजे मला तिथे गेल्यानंतर जेव्हा मी ते स्टिच केला तेव्हा मला म्हटली की विचारत होती याचे रेट काय, ती म्हटली हा तेवढ्याचा नाहीच आहे. याच्यापेक्षा जेव्हा मी दिल्लीला फिरायला गेले तेव्हा मी 250 रुपयाला ड्रेस मटेरियल आणलेलं, ते ह्याच्यापेक्षा साईन सिल्की आणि क्वालिटी वाटते. म्हणजे इथं आम्हाला पूर्णपणे फसवलेला आहे हा <laughs> ब्ल्यू कलरचा ड्रेस आणि त्याची ही पॅन्ट. तर अशा प्रकारे हे मी ड्रेस घेतलेले आहेत.
घेतलेले खूप दिवस झाले, ते फायनली आज मिळालेले आहेत. आणि आता थोडंसं कम्फर्ट झोनमध्ये राहायचंही होतं श्रीमुळं, कारण शायनिंग किंवा <laughs> फॅन्सी राहणं ह्या सगळ्या गोष्टीच लाईफमधनं मायनस गेलेल्या आहेत. असो, ह्याच्या आधी पण माझे काही एवढे वेगळे वेस्टर्न वगैरे नव्हते, माझ्या कम्फर्ट झोनमध्येच होते. तर हे काय आहेत ना, हे सगळे ऑफलाईन आहेत, बाकी काय नाही, लिंक वगैरे काही नाही आहे. तर अशा प्रकारे आमचं फौजी आल्यानंतरचा आठवडा कुठं गेला काही समजलेलं नाही आहे. एक आठवडा गेलेला आहे आणि जेव्हा येणार असतील तेव्हा आठवडा जाता जात नाही, एक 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 मिनिट ही करायला लागतो. आणि आता हे झालेलं आहे. आता बघूयात घरचं प्लॅनिंग कसं होतंय, हे येणाऱ्या ब्लॉग्समध्ये समजेलच. खूप कमेंट येतात की ब्लॉग टाक, ब्लॉग टाक, पण श्रीला बघत बघत मॅनेज करणं माझ्याच्याने होतच नाही, कारण माझी घरातली कामं, श्री, त्यानंतर इन्स्टाचं प्रमोशन, हे ते मला नाही एवढं मॅनेज होत. बघूया जसं जसं माझ्याच्याने होईल तसं तसं करेन, कारण आता मी स्वतःच एवढी वाळत वाळत चालली <laughs> काय सांगू. तर चला भेटूया तशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.